या झाडाची काळजी घेईन. माझे झाड मोठे करेन. माझ्या झाडाला खत पाणी घालीन. माझ्या झाडाला गोमूत्राची फवारणी करेन. माझ्या झाडाला गाई बैलाचे शेण टाकीन. खूप मोठे झाड करेन. झाडाची काळजी घेईन. मोठे झाल्यावर त्याला फळ लागतील. ते फळ सर्वांच्या कामी येतील. खूप मोठी सावली होईल. त्याचा आसरा सगळ्यांना होईल. झाडे लावा, झाडे लावा.